सामाजिक कार्यकर्त्या अंजली दमानिया यांनी संतोष देशमुख हत्या प्रकरण चांगलंच लावून धरलंय. त्यामुळे अनेक बड्या नेत्यांचे धाबे दणाणलेत. खास करून धनंजय मुंडे यांच्या हे प्रकरण चांगलंच अंगलट येतंय. दरम्यान दमानिया यांनी काल पत्रकार परिषद घेत मुंडेंची पोलखोल केली. मुंडे कृषी मंत्री असताना दोनशे पंचाहत्तर कोटींचा घोटाळा त्यांनी केला असल्याचा दावा दमानिया यांनी केला आणि अठ्ठावन्न दिवसांपासून शांत असणाऱ्या मुंडेंना हतबल होऊन पत्रकार परिषद घेण्यास भाग पाडलं. हे सगळं खोटं आहे, मी भ्रष्टाचार केला नाहीये, माझ्यावर बेछूट आरोप करतायत असं म्हणत धनंजय मुंडे यांनी अंजली दमानिया यांच्यावर फौजदारी अब्रू नुकसानीचा खटला मुंबई उच्च न्यायालयात दाखल करणार असल्याचं धनंजय मुंडे यांनी सांगितलंय. दमानिया यांनी मुंडेंनी खुशाल अब्रू नुकसानीचा खटला दाखल करावा असं म्हटलंय. दरम्यान आता धनंजय मुंडे यांनी दिलेल्या इशाऱ्यानंतर संतोष देशमुख हत्या प्रकरणात अनेक मोठे खुलासे करणारे सामाजिक कार्यकर्ते bhaiya patil यांनी यात एंट्री घेतली आहे. धनंजय मुंडे हे सामाजिक कार्यकर्त्या अंजली दमानिया यांच्यावर हायकोर्टात अब्रू नुकसानीचा दावा टाकणार अशा बातम्या मी पाहिल्या. अब्रू नुकसानीचा दावा कोण करतंय? धनंजय मुंडे, ज्याच्यावर त्याच्या स्वतःच्या मेहुणीनं बलात्काराचा गुन्हा नोंदवला होता. तसंच त्याच्या एकमेव मुलाची आई करुणा मुंडे हिच्यावर तो अन्याय करतो, तिला खोट्या गुन्ह्यात अडकवून जेलात पाठवतो. तो अशा धनंजय मुंडेला स्वतःची काय अब्रू आहे, तर त्यानं इतरांवर अब्रू नुकसानी दावा दाखल करावा असा सवाल bhaiya patil यांनी केलाय. दरम्यान धनंजय मुंडे यांच्यावर करण्यात आलेल्या घोटाळ्यांच्या आरोपांमुळे आणखी कोण कोण बडे नेते अडचणीत येणार, हे नेते धनंजय मुंडे यांना वाचवण्याचा प्रयत्न करणार का, हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. Bureau report, Maharashtra news twenty four.